अमित नावाच्या तरुणाचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला होता. मृत्यूनंतर कुटुंबियांनी हिंदू रिवाजाप्रमाणे अंत्यविधी केले. मृतदेह सरणावर ठेवला आणि अग्नीही दिला. तेवढ्यात मृत अमितची पत्नी मनीषा तिथं ओरडत ओरडत पोलिसांसह दाखल झाली. पोलिसांनी अग्नी विझवून मृतदेह ताब्यात घेतला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातल्या गाझीपूर इथलं ही घटना आहे. इथं अमित आणि मनीषा यांचं काही काळापूर्वी लग्न झालं होतं. मात्र त्यांच्यात वाद निर्माण झाले होते, त्यामुळे ते दोघेही वेगवेगळे राहत होते. त्यांनी घटस्फोटासाठी अर्जही केला होता. त्यानंतर अमित मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होता. साधारण 10 ते 12 दिवसांपूर्वी त्याचा मृत्यू झाला. रीतीनुसार अंत्यसंस्कार करण्यासाठी कुटुंबीय मृतदेह स्मशानभूमीत घेऊन गेले. पत्नीला याची माहिती मिळताच ती पोलिसांना घेऊन स्मशानभूमीत दाखल झाली. सासरच्या मंडळींनी अमितला विष देऊन मारल्याचा तिनं आरोप केलाय. त्यामुळे पोलिसांनी लगेचच कारवाई करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. पत्नीनं सासरच्यांवर गंभीर आरोप केल्यामुळे पोलिसांना कारवाई करावी लागली. शवविच्छेदन अहवालातून सत्य उघड होण्याची वाट सर्वजण पाहत आहेत. तो अहवाल आल्यावर मात्र पत्नीचा आरोप बिनबुडाचा असल्याचं स्पष्ट झालं. अमितचा मृत्यू विष दिल्यानं झाला नसल्याची माहिती प्रभारी अधिकारी दीनदयाल पांडे यांनी दिली आहे. पत्नी आपल्या पतीला विष देऊन मारण्यात आल्याचा आरोप मनीषा यांनी सासरच्यांवर केला होता. त्यामुळेच मृतदेह ताबडतोब ताब्यात घेण्यात आला. मात्र मृतदेहावर कोणतेही व्रण, जखमा नसून मृत्यू विष बाधेनं झाल्याचा पुरावा आढळला नसल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळं मनीषा यांचे आरोप चुकीचे असून त्याबाबत कोणतेही पुरावे सापडले नाहीत. पोलिसांनी या प्रकरणात तत्काळ कारवाई केली, मात्र त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही.